मावशी, हा जो दवाखाना आहे कुशेऱ्यामध्ये खालचा दिसतोय समोर मला, हे कधी कधी उघडतो?
सोमवारी.
फक्त सोमवारी उघडतो का?
इथे कधीतरी कवा तरी आलं तर, जर मग नाही तर सोमवारला करू.
सोमवारी येतात का? आणि कोण डॉक्टर माहिती आहे तिकडे कोण येतं, सिस्टर वगैरे कोण?
एक उंडे आणि एक बांगरन सो काय ना, त्यांना काय द्यायचं, त्यांना काय द्यायचं.
पण ते लोक रोज येत नाही मग?
रोज नाही, रोज नाही. अडचण आहे आता, आठवड नाही होत.
आठवड्यातून एकदाच येत आहेत का? तुम्ही लोक त्यांना बोलत नाही का मग की रोज?
कोण बोलते का नाही?
कोण बोलणार आहे?
मग?
ते कोण बोलायचं?
मग तुम्ही कुठे जाताय मग दवाखाना बंद असेल तर हा?
तळेघर.
तळेघरला जाताय?
तळेघर, हा, मंचर, घोडेगाव तिकडे जातो.
त्या साईडला जाताय का?
नुसते मग.
मग हे नेहमीच असं असतं की आता आता असं झालंय?
नाही, नेहमीच असं.
म्हणजे आठवड्यातून एकदाच येणार असं आहे का?
हा.
तुमचं काय म्हणणं आहे, काय व्हायला पाहिजे?
रोज हा, गोड हा. कोणाचं लावायचं, कोणाला वांट्या आल्या. पण ते काय सुया मारते ना काय नाही, ते गोळ्या औषध द्यायची. पण झालं एवढं. सुया मारते नाही काय नाही.
सोमवारी पण येत आहेत का ते मग?
येते, हा, येते ना.
फक्त एकदा येतात?
हा, हा.
पण ते रोज उघडं असायला पाहिजे ना पण?
रोज, हा, रोज मग काय ना, हा. रोज नाही उघडते ना.
बरं, बरं, बरं. ते कुठले गाव आहे?
कुशिरे बुद्रुक.
कुशिरे बुद्रुक. हा जो दवाखाना खाली दिसतोय मला, हा समोर दिसतोय हा.
हा.
हा कधी कधी उघडतोय?
सोमवारी.
फक्त सोमवारीच उघडतोय का?
हा, कधी इथे नाही.
इतर दिवशी?
नाही, नाही.
उघडत नाहीये.
काही मिटिंग असेल तर येणार.
आणि कोण कोण असतं डॉक्टर तिकडे? डॉक्टर येत आहेत?
उंडे मॅडम.
ओके. मग ते रोज म्हणजे पहिल्यापासून असंच दवाखाना चालू आहे हा फक्त सोमवारसाठी की कसं?
नाही, सोमवारची येतात.
आधीमध्ये नाही येते?
नाही, नाही.
तुम्ही लोक जर काही झालं समजा तर कुठे जाताय मग?
तळेघरला.
तळेघरला जाताय. तळेघर इथून किती लांब आहे?
किती असेल?
म्हणजे पायी पायी जाताय, गाडीने जाताय मग?
गाडी नाही, गाडी.
गाडीने जाताय ना? ओके. गाडी असते इकडे मग?
गाडी असते ना.
पण हे उघडं असायला पाहिजे ना दवाखाना तुमचा?
पाहिजे ना, पण नाही उघडते, मग आता काय करायचं?
किती दिवसापासून असं चालू आहे?
अहो, दवाखाना बांधलाय तसा, सोमवारची जे देतात, जातात पळत.
म्हणजे कोरोना झाला, कोरोना, कोरोना.
हा.
तेव्हापासून बरं का? कोरोना.
सोमवारी किती वाजता येतात ते लोक?
11 वाजता येतात.
आणि जातात किती वाजता?
5ला, 6:30.
मावशी, किती वाजता येतात सोमवारी?
9ला येते आता.
9ला येतात का?
9ला, 11 येते आता.
आणि जातात किती वाजता?
5:30ला, 6ला जातात.
इकडे लोकांना खरंच उपचार भेटतायत दवाखान्यामध्ये?
कसं भेटतं महाराज? नाही भेटत.
अहो, गोळ्या देते.
नाही ना?
गोळ्या द्या ना, गोळ्या द्या ना अगोदर. आणि झालं त्यांचा दवाखाना.
ओके.
सगळं आहे त्यांचं. नाही तर सलाईन नाही, काही नाही. मग
म्हणजे ते असून नसल्यासारखंच आहे ना?
नसलं हा काय ना फायदा, फायदाच नाही.
नाही मॅडम खरं मग त्यांना राहून पाहिले होते का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
मग चांगला
मॅडम राहून पाहिले इथं.
हम्म, हम्म, हम्म.
चांगलं बांधलं म्हणजे हाय मग.
असं आमचं म्हणणं आहे. कोणाला काही झालं तर इथून जायचा घोडेगावला गाडी घेऊन.
आता आता इथं इथं मग ते 5 मिनिटं बघायचं.
तो का दवाखाना रोज उघडतो?
हा असं. नाही, असं सोमवार आठवड्याने.
आठवड्यातून एकदाच उघडतो ना?
हा.
पण रोज नसतं, रोज कोणी येत नाही वगैरे.
नाही, रोज नाही, कंटिन्यू नाही बरं का.
ओके. कोण लोक इकडे कर्मचारी माहिती आहे?
आपले तळेघरचे येतात.
तळेघरचे आहेत का?
हा, आणि इथली एक मॅडम असते.
तिथली एक मॅडम असते का?
हा.
पण ते आठवड्यामधून एकदाच उघडतं असं तुम्ही सांगताय, राईट ना?
हा.
पण ते रोज उघडायला पाहिजे ना बाबा.
रोज ते पोरगी उघडी ते, पण डॉक्टर नसतो.
मग ते उघडून काय करते?
हा, मग ती काय जाड जुडकानं जाणार नाही.
ओके. पण तसं ते रोज उघडं पाहिजे ना?
हा, रोज उघड.
आता तुमच्याकडे इथे कुशिरे खालचं, कुशिरे वरचं, हे पाटणचे पण लोक इकडे येत असेल नाही तेव्हा?
हा. हा, येतात ना.
येतात ना?
हम्म.
मग एवढे मोठी लोकसंख्या असताना इथे रोज उघडत नाही म्हणजे चुकीचं आहे ना?
आठवड्याने सोमवार सोमवार असं, गुरुवार असते.
मग आठवड्यात दोनदा उघडतं का एकदा उघडतं?
नाही, दोनदा जातं.
दोनदा का?
हम्म.
सोमवार आणि गुरुवार असं उघडतं का?
हा.
ओके. ते काय व्हायला पाहिजे? रोज उघडायला पाहिजे का नको ते?
नाही, पाहिजे ना.
पाहिजे ना?
कमीत कमी गाडीची सोय नाही इकडे जाण्याची.
हां. ओके. मग रोज उघडायला पाहिजे ते.
त्यामुळे हा, रोज पाहिजे.
Okay, okay, okay. हा दवाखाना हा कधी कधी उघडा असतो?
हां. कधी तिथे एक मुलगी ठेवलेली आहे गावात, म्हणजे कोणाला गोळ्या कुठे काय लागलं तर ती तिला सांगितलं ती येऊन देते.
गावातलं. उघडा असतो का नसतो मग?
नाही, मग ती तिच्याकडे चावी असते ना.
पण ते बंदच असतं ना. आम्ही जेव्हा येतो तेव्हा ते बंदच असतं.
हा, मग ती ज्या वेळेला कोणी येईल तेव्हाच ती उघडते ना. सासईचं राहून नसतं ना ते. ते डॉक्टर येतात, ते कधी येतात ना डॉक्टर? सोमवार ना, सोमवारी येतात आहे ना, या लोकांना माहीत.
आधी नाही, आधी नाही ना.
आधीमध्ये नाही येत.